महात्मा जोतीराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्यांमुळे आपण आज ज्या स्त्रिया म्हणा, पुरुष म्हणा, ज्या आज प्रगतीवर जे आहेत त्यांची पुण्याई आहे मित्रांनो. आणि हा इतिहास आपल्याला चित्रपटाच्या माध्यमातून, दिग्दर्शकाच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून आज समोर आलेला आहे. तर याला जसं गोकुलजींनी सांगितलं, ठीक आहे, पण आपण कुठे कमी पडत आहोत याची खंत आपल्याला आहे. मनुवाद्यांनी त्यांचे काम त्यांनी करावं, नो डाऊट, पण आपण कुठे कमी पडत आहोत का, बहुजन जागृतीमध्ये कमी पडत आहोत, ही आत्मचिंतनाची बाब आहे. आणि या चित्रपटाच्या माध्यमातून चाळीसगाव तालुक्यामध्ये या संपूर्ण हा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि प्रत्येकाने बघावं अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
आराध्य दैवत असलेले ज्योतिराव फुले यांच्या कार्याला मी सर्वप्रथम नमन करतो. मित्रांनो, या फुले चित्रपटाच्या संदर्भात मला खास करून महिला वर्गाला या ठिकाणी सांगायचं आहे की ह्या संख्येने आपण या ठिकाणी फार कमी संख्येने आलात की ज्या महिलांसाठी पूर्ण आयुष्य आमच्या ह्या कुटुंबाने वाहिलेलं आहे, की अशी एक पद्धत ह्या भारतामध्ये होती, एक मनुवादी संस्कृती होती की त्या मनुवादी संस्कृतीने आपल्या महिलांना कुठलेही अधिकार दिलेले नव्हते. शिक्षणाच्या अधिकारापासून आपण काय वंचित राहिलो आणि तोच चित्रपट प्रदर्शित होण्याला ह्या ब्राह्मणवादी आणि मनुवादी संस्कृतीने पुण्यामध्ये विरोध केला, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, खंत वाटते मला, खरोखर आम्हाला या सर्व पुरोगामी विचाराच्या मंडळीला खंत वाटते की या ठिकाणी केरला स्टोरीसाठी आमदार साहेब पूर्ण मला नाही, ऐका ना साहेब, चला ठीक आहे, की या ठिकाणी सर्वजण पुढाकार घेतात, तर आमच्या ह्या ठिकाणी ज्योतिराव फुलेंचा चित्रपट पाहण्यासाठी मला आग्रहाची विनंती एक राहील की पुरुषांपेक्षा स्त्रियांनी हा चित्रपट बघावा आणि ही जी मनुवादी संस्कृती जी आहे ती आपल्याला सगळ्यांना पायाखाली घ्यायची आहे, तरच आपल्या भारतात भारत हा सुजलाम सुफलाम होणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि मी
फुले चित्रपटाचा शुभारंभ होतोय याचा मनस्वी आनंद या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होतोय. त्यांनी उभी हयात ही स्त्रीमुक्तीसाठी, बहुजनांच्या चळवळीसाठी घालवली. त्यांनी छत्रपती शिवरायांची समाधी शोधली, त्यांनी खरा छत्रपती शिवरायांचा इतिहास जनतेसमोर आणला. ते आमचे दैवत महात्मा फुलेंच्या जीवनपटावर आणि सावित्रीबाईंच्या जीवनपटावर हा चित्रपट चाळीसगावमध्ये होत आहे. याला मोठ्या संख्येने परिवारातील माता भगिनींनी, घरातील मुलांनी, तरुणांनी हा सिनेमा आवर्जून पाहावा, जेणेकरून आज जी आपली प्रगती झालेली आहे सर्वसामान्य क्षेत्र मुलांची, मोलमजुरांच्या मुलांची, महिलांची, तिथे खरं आद्य सुरुवात जर कोणी केली असेल त्या फुले दाम्पत्याने केली आहे. आणि या पुरोगामी विचाराची या देशाला एक संघ टिकवण्यासाठी काळाची गरज आहे आणि म्हणून हा चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा अशी कळकळीची विनंती मी चाळीसगावच्या जनतेला या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करून आवाहन करतो की सर्वांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा.